नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या संडे स्पेशल मध्ये. तर मंडळी, काही माणसं अशी असतात जी समाजातील प्रत्येक कामामध्ये स्वतःला झोकून देतात, झपाटून काम करतात. त्यांचं हेच झपाटलंपण त्यांचं जीवन बनून जातं. अशी माणसं मग सर्वसामान्य जनतेच्या थेट हृदयात जाऊन बसतात. असाच एक अवलिया नेता जो सर्व घटकातील सर्व समाजाला हवा हवासा वाटतो, ज्यानं आपली संपूर्ण हयात जनसेवेसाठी घातली आहे, ज्याला बीडची जनता भावी आमदार म्हणून बघते, त्या अवलियाचं नाव आहे अनिलदादा जगताप. बीड जिल्ह्यातील गाव, वस्ती, वाडा आणि तांड्यावरील घराघरात आणि माणसांच्या मनामनात आपल्या माणुसकीनं अधिराज्य गाजवणारा एकमेव नेता म्हटलं की अनिलदादा जगताप हे नाव ओठांवर येऊन जातं. याबरोबरच अनिलदादा जगताप हे एक असे एकमेव राजकीय नेते आहेत ज्यांच्या सानिध्यात राहताना कधी कोणाला छोटा असल्याची जाणीवच होत नाही. उलट त्यांना भेटून मी भरपूर मोठ्या उंचीचा आणि समाजातील प्रतिष्ठित माणूस असल्याचं वाटायला लागतं. ही जादू अनिलदादा जगताप यांच्या व्यक्तिमत्वाची आहे. अनिलदादा जगताप यांनी स्वतःला समाजाप्रती एवढं झोकून दिलेलं आहे की त्यांनी त्यांचे आजवरचे संपूर्ण जीवन हे सार्वजनिकच राहिलेलं आहे. अत्यंत करारी बाणा, तेवढाच अंगात असलेला कनवाळूपणा, संघर्षशील व्यक्तिमत्व, जीवाला जीव देणारं मित्रत्व, सर्वसामान्याच्या प्रश्नांसाठी झगडणारा आणि शेतकऱ्यांच्या भल्यासाठी सतत कार्यमग्न असलेला नेता म्हणून अनिलदादा जगताप यांच्याकडे बघितलं जातं. पहिल्यापासूनच समाजसेवेची आवड आणि त्यासाठी राजकारणाचा उपयोग त्यांच्या एवढा त्यांच्या समकालीन नेत्याला कोणालाही जमला नाही असं वाटत नाही. आज ते तरुणाईच्या गळ्यातला ताईत, कार्यकर्त्यांचे मार्गदर्शक तर सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या हृदयात जाऊन बसलेत. दादांनी आजवर अनेक वेळा संघर्ष केलाय, रस्त्यावरची लढाई लढली आहे, प्रसंगी प्रशासनाशी दोन हात केले, पण न्यायाची कास सोडली नाही. शिवसेनेच्या माध्यमातून ते घडले आणि ज्या पद्धतीनं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे ब्रीद घेऊन शिवसेना काम करीत होती, तसाच पिंड अनिलदादा यांचा तयार झालाय. राजकारण करण्याअगोदर समाजासाठी काय करता येईल यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात. त्यांनी समाजासाठी आजवर खूप मोठे आंदोलन केली आहेत. शिवसेनेच्या माध्यमातून ते सतत संघर्षरत राहिलेत. ज्यावेळी शिवसेना फुटली गेली तिथे दोन गट पडले. त्यावेळी अनिलदादा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम असल्यानं Uddhav thackeray यांच्या सोबत राहिले. मात्र नंतरच्या राजकारणात मधल्या काही लोकांच्या चापलुसीमुळे त्यांच्यावर अन्याय झालाय. त्यामुळे त्यांनी ऍक्टिव्ह शिवसेनेत म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वात प्रवेश केला. अनिलदादा जगताप यांचे कार्य, त्यांनी केलेला त्याग आणि दिलेले योगदान याची जाणीव एकनाथ शिंदे यांना पहिल्यापासूनच होती. यामुळे त्यांनी लगेचच अनिलदादा जगताप यांना महत्त्वाचं स्थान दिलं.
आता काही दिवसातच विधानसभा निवडणुका होऊ घातल्या आहेत. अशा वेळी अनिलदादा जगताप यांनाच उमेदवारीची संधी मिळणार आहे, कारण बीडची जागा पहिल्यापासूनच शिवसेनेची आहे. त्यामुळे भाजप या जागेवर तात्विकदृष्ट्या दावा करू शकत नाही. यामुळेच अनिलदादांचे सर्व कार्यकर्ते आणि त्यांच्यावर प्रेम करणारी सामान्य जनता विधानसभा लागण्याची उत्सुकतेने वाट पाहते. अबकी बार दादा सब पे भारी अशा तयारीला कार्यकर्ते लागलेत. त्यांचा राबता आणि एकूण संपर्क पाहता आजच त्यांचा विजय कायम झाला म्हणण्याला जागा आहे. शहरासह ग्रामीण भागात त्यांच्यासारखा संपर्क इतरांकडे नाही. आता यावेळी कोणत्याही परिस्थितीत दादांना आमदार करणारच अशी प्रतिज्ञा कार्यकर्त्यांनी घेतली आहे. विधानसभेत अनिल दादा नेतृत्व करताना दिसतील यात शंका नाही. अनिल दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज भरगच्च कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहेत. त्यांच्या वाढदिवस त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि त्यांच्या एकूणच सगळ्या कार्याला आमच्या संडे स्पेशल युट्यूब चॅनलकडून खूप शुभेच्छा.